धर्मस्थळ, तालुका बेलतागडी, जिल्हा दक्षिण कर्नाटक, कर्नाटक. आता धर्मस्थळाला मंदिराचं गाव असं म्हटलं जातं, जिथं मुख्य मंदिर मंजुनाथाचं म्हणजेच शंकराचं रूप असलेलं आहे. धर्मस्थळ नेत्रावती नदीवरती वसलेलं एक गाव आहे, जिथे जैन आणि हिंदू धर्माचा संगम आहे असं मानलं जातं. आता हे गाव तसं बरेच वेळेला चर्चेत येतं, कधी तेथील धार्मिक स्थळांमुळे तर कधी त्याच धार्मिक स्थळाशी निगडीत असलेल्या लोकांनी केलेल्या दुष्कृत्यामुळे. आता देखील अशाच काहीशा कारणामुळे धर्मस्थळ चर्चेत आलंय खरं, पण त्यामुळे एकच खळबळ उडाली आणि याच खळबळीमुळे दोन हजार बारा साली झालेली सौजन्या मर्डर केस आणि शंभरहून अधिक झालेल्या हत्यांचा प्रमुख साक्षीदार याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय कथानक या चॅनलवरती धर्मस्थळा हत्याकांड. आता हा होल सिनारिओ समजून घेण्यासाठी सौजन्या केस काय आहे ते थोडक्यात पाहूयात. नऊ ऑक्टोबर दोन हजार बाराला सौजन्या ही धर्मस्थळा गावातलीच एक मुलगी नेहमीप्रमाणे आपलं कॉलेज संपवून दुपारी बसमधून आपल्या घरी निघालेली. ती नेत्रावती स्टॉपवरती उतरते आणि तिथून चालत आपल्या घरी निघते. वाटेत तिला तिच्या अपोजिट डिरेक्शनला जाणारे मामा विठ्ठल गौडा भेटतात. विठ्ठल मामा तिच्याशी बोलून आपल्या दिशेने निघून जातात. या क्षणानंतर मात्र सौजन्याला कोणीही जिवंत बघितलं नाही. रोजच्या वेळेत सौजन्या घरी आली नाही म्हणून आई कुसुमावतीचा जीव अक्षरशः घाबराघुबरा होऊन जातो. वडिलांनी सर्व मित्र मैत्रिणी तसेच पही पाहुण्यांच्याकडे फोन करून विचारले असता सौजन्या कुठेही गेलेली नसल्याचं त्यांना समजतं. जसजसा दिवस मावळत होता तसतशी त्यांची भीती आणखीनच वाढत होती. रात्र पडल्यानंतर सौजन्याची आई, वडील आणि काही गाववाले पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करतात. पोलीस स्टेशनकडून समाधानकारक कारवाई होत नसल्यामुळे जवळजवळ तीनशे लोक एकत्र येऊन संपूर्ण गावात सौजन्याची शोधाशोध चालू करतात. रात्रभर शोधून देखील सौजन्या त्यांना सापडत नाही. सकाळ होताच गावकरी पुन्हा शोध मोहीम चालू करतात. तेव्हा त्यांना सौजन्याच्या घरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या जंगलामध्ये एका मुलगीची डेड बॉडी भेटते आणि ती डेड बॉडी सौजन्याची होती. तिच्या अंगावरील कपडे फाटलेले होते. तिचा हात एका झाडाला तिच्याच ओढणीने बांधलेला होता आणि सगळ्यात क्रूर गोष्ट म्हणजे तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये वाळू टाकण्यात आलेली होती. अशा भयानक प्रकारे कृत्य करून सौजन्याला तिथं टाकण्यात आलेलं होतं.
तिच्या शेजारीच तिची कॉलेजची बॅग पडलेली होती, त्यात तिची पुस्तके देखील होती. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्री या भागात जेव्हा शोधकाम चालू होतं त्यावेळेला या ठिकाणी काहीही सापडत नव्हतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या भागात सौजन्याला शोधाशोध चालू होती त्या भागात रात्रभर मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला होता. तरी देखील सौजन्याचं पूर्ण शरीर तसेच जवळ पडलेली बॅग आणि बॅगेतील पुस्तकं भिजली नव्हती. आता याचाच अर्थ असा की सौजन्याला दुसऱ्याच ठिकाणी मारले होते आणि सकाळ होताच तिथं मृत शरीर त्या ठिकाणी आणून टाकलेलं होतं. दुसऱ्याच दिवशी पाच गावकऱ्यांनी धर्मस्थळामधील बाहुबली स्टॅच्यूच्या खाली बसलेला संतोष राव याला हाणामारी करीत पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि त्या पाच लोकांनी सांगितलं की यानेच सौजन्याचा मर्डर केलेला आहे. आता पोलिसांच्या दृष्टीने अपराधी पकडला गेलेला होता, मात्र हे सत्य नव्हतं. संतोष राव याची मानसिक अवस्था ठीक नव्हती. तो एका गावातून दुसऱ्या गावात असाच फिरत राहायचा. योगायोग असा होता की ज्या दिवशी म्हणजेच नऊ ऑक्टोबर दोन हजार बारा रोजी सौजन्यासोबत ही घटना झाली त्या दिवशी संतोष राव हा या गावी आलेला. संतोषरावच्या शरीरावर हाणामाराच्या खुणा होत्या. पोलिसांच्या मते या खुणा सौजन्यासोबत दुष्कृत्य करताना झालेल्या होत्या. मात्र सौजन्याच्या नखात भेटलेल्या मांसाच्या कणांवरून हे डी एन ए संतोषरावशी मॅच होत नसल्याचे समजलं. त्यामुळे त्याच्या शरीरावरील जखमा या सौजन्याच्या नखांमुळे झाल्या नव्हत्या हे सिद्ध होतं. तसेच मेडिकल रिपोर्टमुळे असं लक्षात आलं की संतोष रावला एक आजार होता. त्याच्या प्रायव्हेट पार्टला जखमा होत्या. त्या जखमा असल्यामुळे त्याला एखाद्या महिलेवरती एवढ्या ब्रुटल पद्धतीने अत्याचार करणं शक्यच नव्हतं. दुसरीकडे पोलीस रिपोर्टमध्ये असं म्हटलं की संतोष राव याला क्राईम स्पॉटवरती घेऊन गेले असता संतोषने जिथं सांगितलंय तिथून सौजन्याची अंतर्वस्त्र हस्तगत करण्यात आली. पण हे सत्य नव्हतं, कारण सौजन्याच्या आईने मीडियाला दिलेल्या आपल्या इंटरव्ह्यूनुसार क्राईम झाल्यानंतर पोलिसांनी सौजन्याची अंतर्वस्त्र ही घरातून मागून घेतलेली होती. तसेच क्राईम झाल्यापासून लवकरात लवकर बॉडी फॉरेन्सिक रिपोर्टसाठी पाठवायची होती, मात्र ती पाठवण्यात जवळजवळ आठ दिवस वेळ लावला जातो आणि या दरम्यान सगळ्याच्या सगळे पुरावे नष्ट होतात.
आता मीडियाच्या दबावामुळे आणि पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे लवकरच ही केस जी आहे ती स्थानिक सी I डीकडून सोपवली जाते आणि सी I डीकडून पुन्हा सी बी आयकडे. इथे फक्त तपास यंत्रणा बदलतात, तपास व निकाल एकच, तो म्हणजे मुख्य आरोपी संतोष राव. पण पुढे चार वर्ष कैदेत काढल्यानंतर संतोष रावला माननीय न्यायालयाने निर्दोष मुक्त केले. यावरून एकच गोष्ट आपल्या लक्षात येते, ती म्हणजे ज्या लोकांनी हे सगळं केलं ती लोक आपल्या पैशाचा, पॉवरचा उपयोग करून अशा गोष्टी दाबतायत आणि दाबत आली आहेत. आणि सिस्टीम त्यांच्या इतकी कंट्रोलमध्ये आहे की अशा शेकडो हत्या त्यांनी दफन केल्या. पण आता याच हत्यांचा साक्षीदार समोर आला आहे. तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी धर्मस्थळ पोलीस स्टेशनमध्ये पत्राच्या माध्यमातून एक तक्रार नोंदवण्यात आली. या तक्रारीमध्ये पुरलेल्या सांगाड्यांचे फोटो सुद्धा होते. तक्रारीमध्ये तक्रारदाराने आपले नाव न उघड करता म्हटले आहे, मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत मंजुनाथ टेम्पलमध्ये जो नेत्रावती नदीचा भाग आहे त्याची साफसफाई करण्याचं काम मला मंदिर प्रशासनाने दिलं होतं. त्यासाठी मला एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये महिन्याला पंचवीस रुपये मिळत होते. एकोणीसशे पंच्याण्णव पासून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत नेत्रावती नदीच्या पात्रामध्ये काही दिवसांच्या अंतराने मला एखाद्या मृत शरीर भेटायचं. आता नेत्रावती नदीमध्ये मंदिराचे भाविक लोक अंघोळीला येऊन काही लोक तिथे दगावतात, त्यांच्यापैकीच हे एक असेल असं मला वाटायचं. काही दिवसानंतर मंदिर प्रशासनाने मला बोलावून एका मृत शरीराची विल्हेवाट लावण्याचं काम मला त्यांनी दिलं. मात्र हे काम मी सपशेल नाकारले. काम नाकारल्यानंतर मंदिर प्रशासनानं मला आणि माझ्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर मी ते काम माझ्या मनाच्या विरोधात जाऊन केलं. हे काम केल्यानंतर मला असे वाटले की हे शेवटचं, पण असं नव्हतं. त्याच्या पुढे वारंवार माझ्या आणि कुटुंब सदस्यांच्या जीवाच्या भीतीमुळे हे काम मला करावं लागलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर असा कोणताही आठवडा गेला नाही की त्या आठवड्यात मला हे काम करावं लागलं नव्हतं. माझ्या मनाच्या विरुद्ध जाऊन मी हे काम करत होतो, कारण हे काम करायला लावणारे लोक खूप शक्तिशाली होते. या मृत शरीरामध्ये महिला आणि लहान मुलींचं प्रमाण जास्त होतं. त्या मृत शरीरामध्ये बघितल्यानंतर कोणालाही समजेल की त्यांच्यासोबत काहीतरी गैरकृत्य केलेलं आहे. बऱ्याच वेळेला अशा मृत शरीराच्या अंगावरती अंतर्वस्त्र नसायचे किंवा लहान मुलींच्या सोबत हाच प्रकार आढळायचा. काही मृत शरीरांना ते पुरायला लावत होते तर काहींना ते आग लावायला लावत होते. या सर्व घटनांमध्ये काही घटना मनाला हेलावून ठेवणाऱ्या होत्या. त्यांच्यापैकीच एक म्हणजे एका वीस वर्षीय तरुणीचा चेहरा पूर्णपणे बिघडलेला होता आणि तिला एका कागदामध्ये गुंडाळून आणलं होतं. तिला जाळण्याचे आदेश मला दिले होते. तिला जाळण्यासाठी मला डिझेल देण्यात आलं होतं. तर एका दुसऱ्या घटनेमध्ये एका शाळकरी मुलीवरती अत्याचार करून तिची मूर्त बॉडी पुरण्याचे आदेश मला दिले होते. तसेच तिच्यासोबत तिची स्कूल बॅगही पुरायची होती. दोन हजार चौदामध्ये माझ्याच कुटुंबातील एका अल्पवयीन मुलीसोबत अशाच प्रकारची घटना घडली. तिचाही अशाच घटनेतून जीव गेला आणि तिच्यासोबतही गैरकृत्य करण्यात आले होते. ही घटना झाल्यानंतर मला माझा जीव आणि माझं कुटुंब घेऊन तिथून रातोरात पळ काढावा लागला. इतक्या वर्षात अशा प्रकारच्या कृत्यात सामील होऊन जरी मनाविरुद्ध जाऊन ते कृत्य मी करत असलो तरी त्याच्यामध्ये तितकाच मी सहभागी होतो. त्यामुळे आता मला जगणं अशक्य झालंय. रात्रीला झोप लागत नाही. जेवढी लोक जाळलीत, जेवढी लोक पुरलीत त्यांचे चेहरे अक्षरशः डोळ्यासमोर येत होते. दोन हजार पंचवीस मध्ये धर्मस्थळ येथे जाऊन ज्या ज्या ठिकाणी मृतदेह पुरलेत त्या ठिकाणी जाऊन तिथं खुदाई करून हाडांचे फोटो काढून घेतलेत. आता या गुन्ह्यामध्ये जेवढे लोक सहभागी आहेत त्यांच्या विरोधात मी कबुली जबाब देत आहे. या कबुलीनाम्यानंतर एकच खळबळ उडाली आहे आणि मीडियाच्या दबावामुळे तपास यंत्रणा खडबडून जाग्या झाल्या आहेत खऱ्या, पण या धर्मस्थळा हत्याकांडाचा उलगडा करतायत की जो समोर आलाय त्याचाच घात करतायत हेच पाहणं औत्सुक्याचं ठरेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. धन्यवाद.